वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील ऐचाळे हट्टी खुर्द ते प्रतिपंढरपूर बळसाणे पर्यंत हजारो वारकरी भक्तांचा भव्य दिव्य दिंडी सोहळा जात असतो. या वारकऱ्यांना प्रगतशील शेतकरी तात्यासाहेब निंबा पंडित खंडेकर व काकासाहेब कृष्णा पंडित खंडेकर हे दरवर्षी सालाबादाप्रमाणे आमच्या शेतात फराळ व पाण्याची व्यवस्था मोठ्या प्रमाणावर केलेली असते. त्याचा सर्वांनी लाभ घेतला. त्याप्रसंगी प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. आषाढी एकादशी निमित्त सर्व मित्रपरिवार उपस्थित होता. भक्तिमय वातावरणात हट्टी गावातील वारकरी संप्रदायाचे लोक आणि गावातील वारकरी तरुण मित्र या सर्वांचे सहकार्य लाभले. तसेच सर्वांना पंढरीच्या माऊलीच्या कृपेने सुखी समृद्ध जीवन मिळू दे हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मीनाताई पाटील, धुळे. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.